ह्यांच्या सगळ्यांच्या हलगर्जीमुळं ही वेळ आज आली आहे. ह्यांनी जवाच्या तवा केला असतं तर ही वेळ आलीच नसती. आई जगदंबानं पण डोळं लवकर उघडलं ह्यांचं. माझ्या लेकरावर वेळ आल्यामुळं ही कळलं तर ना. मी म्हणत होती जाऊया सोड्या, पण माझं कोण ऐकतंय हो? माझं कोणच ऐकत नव्हतं. आधी पण ऐकत नव्हती आणि आता पण ऐकत नाही ती. सगळं जे ती जे त्याच्या मनाचंच ऐकतंय आणि तसंच करतंय, पण कुणाचं तरी.
बरं आहे का तुमचं? माझ तर लय चांगलं चाललंय बघा, एकदम आनंदात आणि सुखात आहे. फक्त माझ्या डोळ्यातनं पाणीच तेवढं येत नाही, एवढं मला सुख आहे बघा. आणि माझ्या शेजारी जी बसलेला माणूस आहे का नाही, त्या डोळ्यातनं सारखंच पाणी येतंय बघा. काय बी बोला आलंच पाणी, काय बी बोला आलंच पाणी, काय बी बोला आलंच पाणी. पूर आलाय हो, आता पावसाळा लागला नाही वय, नद्यासनी पूर यायला लागलं तसं इथं बी पाण्याला पूर आलाय.
काय बोलते ते आज कॉमेडी करायची सुचले काय होय?
कॉमेडी नाही हो, मी काय म्हणतो, माणसानं सांगितलं कुठं तर ऐका हो.
हा?
आपलं जरा काय असेल डोक्यातलं विचार टेन्शन काढून जरा तरी टेन्शन मुक्त जरा काय म्हणते की फ्रेंडली राहावं, पण तसलं काय नाही जुळत.
बिंदास्त राहावं, बिंदास्त राहावं है ना.
सारखं माझी लेकरं गेली, आता शाळेत गेली ती का नाही, त्या पोराचा बरं वाटतंय का नाही, कसं करतंय कसं नाही. काल दिवसभर तरी हिनं डोकं खाल्लं तरी रात्री व्यवस्थित आली. तिनं रात्री आल्यावर अभ्यास बी केला. सकाळी उठल्यावर म्हणत होता एक अंगठा तेवढा माझा त्रास करतोय, दुसरा झाला नीट. पण कसं आहे, कोणचं बी दुखणं असू द्या हो, आल्या आल्या लगेच जात नाही. दवाखान्यात गेला, इंजेक्शन केलं, गोळ्या खाल्ल्या, सलाईन लावल्या तरी काय लगेच जात नाही.
बरं होत नाही.
ह्यांचं कसं आहे, तूप खाल्लं की लगेच रूप झालं पाहिजे.
तर बघा दाजी जायचंय तर उद्याच्याला तुळजापूरला. मला काय जुळत नाही, मी काय येत नाही म्हणलं, तुमची तुम्ही जावा. मला म्हणत होतं चल सगळीजण मिळून जाव, पण कसं झालंय लेकरं शाळेला गेली तर घरी कोण नाही. गुरं आहे ती आपली, तुम्हाला तर सगळ्याला माहित आहे, गुरांना लागतं माणूस घरी. एकतर पाऊस चालू आहे, ही सगळं घरातला राडा आहे, मोहरं गेलं तर मागलं स्वच्छता करायला पाहिजे गे, घरी येस तर सगळं निर्मळपणा झाला पाहिजे. म्हणून म्हणलं तुमची तुम्ही जावा, मी काय येत नाही. मग ह्यांना प्रश्न पडला, तू नाराज आहे, तुझ्या मनात काय तर आहे तवा तू येणार, तू अजून पण मनात घेतलंय, मनात ठेवलंय, तुझ्या डोक्यात तीच आहे, तू आता तर सगळं डोक्यातलं काढून टाक, चल जाऊया सगळीजण मिळून मिसळून करूया, करायला प्रतिबंधन नाही माझं, करा म्हणलं. मी आडवी येणार पण नाही, कारण की माझ्या लेकरावर वेळ आली, मी आडवी येणार नाही, करा म्हणलंय. पण ह्यांचं लय म्हणणं होतं की मी ह्यांच्या संग जावं, पण माझं म्हणणं नाही की मी ह्यांच्या संग जावं.
हिचं म्हणणं नाही, ह्याला बी कारण आहे. तुम्ही म्हणचाल आता कविता ताई आडवी चालायला लागली, तू सगळी सरळ झाली आणि तू आडवी चालायला लागली. आपल्यात अजून दसऱ्याचं धुणं पाणी काहीच काढलं नाही.
आणि दिवस खचून राहिले तर बघायला आज तर शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 3 दिवस राहिले तर बाहेर पाऊस तर रिमझिम चालू आहे, त्यामुळं धुणं पाणी पण करता येईना.
गुरुवार आहे आज. 2-3 दिवस राहिले तर.
एवढं जीवाची अपघात चालू आहे बाहेर.
एकदा जाऊन शिना ह्यानी आणली का नाही मग ती मोहरचं काय असेल ती दसरा आपलं झालं सगळं निकाळलं की ती करून घेतलं की मग टुकुऱ्यातून बघा माझ्या एक एक निघून जातं या. हे बघा संकट प्रत्येकावर येते ती, पण ज्या वेळेस आपल्यावर वाईट वेळ येते त्यावेळेस कोण आपल्या संग उभं राहतं, कोण आपल्या अडचणीला येतं, कोण आपल्या दुःखात सहभागी होतं, त्यावेळेस आपल्याला कोण चांगलं बोलतं, ही जर माणसानं ध्यानात ठेवलं तर मग मात्र चांगलं झालं. वेळ निघून जाते माणसाची, त्या वेळेतच आपल्या संग कोण असतं कोण नसतं. ज्यावेळेस आपल्यावर वाईट येते आपल्या महाग उभं राहते ना ती माणसं खरी आपली असते ती. पण त्यावेळेस जर आपल्या संग आपलेच
वाकडी चालत असली, तिरगी मिरगी येत असली, झालेल्या गोष्टी सोडून दे म्हणलं तर तो हाय तेच विषय घेऊन धरते.
मी काय बघा कुणाला बोलली नाही आणि कुणाविषयी मी काय म्हणली पण नाही. मी काय बोलते आणि तुम्ही काय बोलताय तुमचा गैरसमज तुम्ही करून घेताय. मला कुणाला काय म्हणायचं नाही किंवा कुणाला मला बोलायचं नाही. मला एकच म्हणायचं आहे काय ह्यांचं लय म्हणणं होतं की तू चल संग, मी स्पष्ट सांगितलंय मी येत नाही आणि अजून पण म्हणते मला जुळत नाही, कारण की मी एकटी असल्यामुळं माझ्या मागं लय राडा आहे. तुमची तुम्ही जावा आणि घेऊन या जावा, आहे का नाही दोस्त? माझं ह्यात काय चुकतंय सांगा. मोहरं गेला तर मागं कोणच नाही आणि लेकरांचं शाळेचं खाडं करून लेकरांना घरी ठेवणं ही चुकीचं आहे, कारण की त्यांचा तास आहे तर त्यांचा अभ्यास बुडतो या, त्यामुळं दाद्या तर घरी राहत नाही, वंकू तर मग दादू नाही राहिलं की वंकू पण राहत नाही. त्यामुळे ह्यांना म्हणते तुमची तुम्ही जावा या जावा आपलं. आणि कसं आहे बाय माणूस संघ नसलं की माणूस कुठं अडकत नाही, अडकून राहत नाही, परदेशी जातंय परदेशी येतंय. बाय माणूस संघ असलं ना सगळा राडा होतो या, त्यामुळं गर्दी पण आता असणार आहे घाटामुळं आपल्या. त्यामुळे ह्यांना म्हणलं जा तुमची तुम्ही या जावा घेऊन ना, तिथं काय तुम्हाला कवल लावायचं आहे काय फुल लावायचं आहे ती लावा म्हणलं, कुणाच्या नावावर लावायचं आहे कुणाच्या नाही ती पण लावा म्हणलं, ती पण काय आपलं म्हणलं प्रतिबंधन नाही, तिच्या नावावर लावा माझ्या नावावर लावा, कुणाच्या हातावर जाईल त्याच्या हातावर जाईल म्हणलं, त्याचं काही टेन्शन नाही. पण जे काय आलंय ती करावं लागणार आहे, आहे का नाही? वजं आहे ती उचलावंच लागणार आहे. खाली ठेवून शिना आणि त्याला भिवून पळून जाऊन चालणार नाही, त्याला भिवून पळून जाऊन चालेल का नाही? ते आपल्याला सुटणार आहे का? मग का भिवून जायचं आहे? ह्यांच्या सगळ्यांच्या हलगर्जीमुळं ही वेळ आज आली आहे. ह्यांनी जवाच्या तवा केला असतं तर ही वेळ आलीच नसती. आई जगदंबानं पण डोळं लवकर उघडलं ह्यांचं. माझ्या लेकरावर वेळ आल्यामुळं ही कळलं तर ना. मी म्हणत होती जाऊया सोड्या, पण माझं कोण ऐकतंय हो, माझं कोणच ऐकत नव्हतं. आधी पण ऐकत नव्हती आणि आता पण ऐकत नाही ती. सगळं जे ती जे त्याच्या मनाचंच ऐकतंय आणि तसंच करतंय. पण कुणाचं तरी ऐकावं, कुणाचं तर मागं जावं चांगलं असतं. ते कळत नाही. जेव्हा नरड्याला येतं कुणाच तर तेव्हा मग म्हणते ते आता खरं मात्र झालं बरं का.
अख्ख्या महाराष्ट्राची ती आई आहे. आज तिला जर घरात तशी सुतकाशी ठेवायची, घट सुद्धा रुजू नाही म्हणून सांगितलं. तुम्ही जी घट बसवताय ती सुद्धा रुजू नाही. मग तुम्ही सांगा, इतके दिवस ह्यांना सांगत होती, ह्यांनी ऐकलं नाही. मग ती योग आलाय, ती वेळ आली, आई जगदंबानं ती वेळ आणली या. मग का मागं सरायचं? जाऊ द्या म्हणलं, तुम्ही जावा, तुम्ही घरी असतो सगळं काय निर्मळ करते म्हणलं. ह्यात माझं काय चुकतं? ह्याने म्हणते तर तू अजून पण दांडपणा करते, अजून पण रगीलपणा करते, तू मनात काय तर घेऊन बसते.
तीन तीन ताई बोलून दाखवते बोलून तुमच्या तर लक्षात आलंय हिला म्हणायचं काय. मी तर म्हणतोय दसऱ्या सर्वांना आज आपण आज सुरुवात केली तर आपलं पत्र्याचं घर आहे आणि घरात चार भांडे आहे ती तू भांडे सगळं बघितलं तर मी एसटीपीन पाणी मारून सगळं घर स्वच्छ करून घेतो. दोघं दुई कुंड आबदलं तर आपलं काम कपडे धुवाय सोडून हे सगळे घरातले भांडे कुंडे घर स्वच्छ करायचं 3 तासात आपलं काम होऊन जातंय.
होतंय होय.
मग
पण माझं एवढ्या वेळ ऐका, आपण घट बसलं घरी परडी तुम्ही घेऊन आला की आपण दोघं जाऊ, पाया पडून येऊ, बस. येते म्हणले ना मी तुमच्या संग, पण तुम्ही जाऊन परडी घेऊन या. तुम्ही ज्यावेळेस परडी घेऊन या चाल आपण घट बसू. का तर माझं 9 दिवसाचं नवरत्न नाही बहिणीनं. आणि मी एक म्हणजे असं ठरवलंय की मी एक टाइम फराळीचं करणार माझ्या दोन लेकरांसाठी. मी एक टाइम फराळीचं करणार, ती पण काय असेल ती संध्याकाळीच, फक्त सकाळचं काय एक कप चहा पिणार आणि चप्पल घालणार नाही. ही एक पण एकदम कडक, एवढा कडक करणार आहे त्या.
की देवाचा घाम जाणार आहे पण नवऱ्याला रटाटून घाम येणार आहे आणि नवरा हा ह्यातनं बी परत निम्मा खाली येणार आहे.
काय नाही आई हाय आपल्या संग.
कारण गेल्या वेळेस हिनं नवरतन धरलं होतं 2 टाइम जेवण फराळाचं एक करून, फळं फळारा म्हणजे तसलं काही नव्हतं, कुठं केळं चपरचन असलं बघाय नव्हतं. आपलं हाही साधं शाबू भगर बटाटे मिरच्या हे असलेच आणि भाकरीला ती दोन्हीचं मिक्स पीठ. तरी पण ह्याला कमीत कमी 2-1 हजार रुपये खर्च करावा लागला दवाखान्यात नवरत्न संपल्यावर, एवढा अशक्तपणा आला होता. आणि आता तर ही एक टाइम जेवायची म्हणल्यावर बिल्ला मीटरच नाही हो.
नाही मी काय करणार बा? देवावर भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे. काय मित्र माझं काय चुकत नाही. काय तर माणसानं विसका होईना कुठंतरी.
जाऊ द्या कविता ताईला तुमच्या किती बी सरळ बोला, कविता ताई आडवं चालणार आहे माझ्या लक्षात आलंय. तर बघू आता कसं आहे, अजून गहू नाही तर ते आणायचं, ते दळायचं आणि मग पोळ्या करायच्या ते. मग ती म्हण आहे गहू तवा पोळ्या.